नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तर बघा, आज ना मी तुम्हाला आवळ्याचं हेअर ऑइल तयार करून दाखवणार आहे. तर ते कशा पद्धतीचं आहे ते आपण आता बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी काय केलेले आहे, इथे एक आवळा जो आहे तो छान पद्धतीने खिसून घेतलेला आहे. या छोट्याशा खिसणीने, आलं खिसायची जी खिसणी असते आपली, ती खिसणी घ्या आणि छान पद्धतीने इथे एक आवळा जो आहे ते अशा पद्धतीने मी खिसून घेतलेला आहे. आवळ्याचं तेल अत्यंत उपयुक्त आहे आपल्या केसांसाठी. त्याच्यामुळे जे आहे मी तुम्हाला सांगितलं सुद्धा आहे माझ्या व्हिडिओमध्ये आणि मी तेव्हाच तुम्हाला सांगितलं होतं की मी आवळ्याचं तेल जे आहे तुम्हाला करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने मी आवळा घेतलेला आहे. आवळ्याचं जे आहे ना छान पद्धतीने खिसून घेतलेला आहे. एक आवळा मी इथे घेतलेला आहे. तुम्हाला जर फ्रेश आवळा मिळत असेल तर फ्रेश आवळ्याने खूप छान रिझल्ट येतात. तर तुम्ही जे आहे ना मार्केटमध्ये आता खूप जास्त प्रमाणात आवळे असतात थंडीच्या दिवसात, तर ते तुम्ही घरी आणायचे आहे आणि अशा पद्धतीने ते खिसून घ्यायचा आहे. तर मी इथं खिसून घेतला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसिजर बघूया. तर इथं बघू शकता तुम्ही, मी एक वाटी जी आहे ती इथे गॅसवर ठेवलेली आहे. तर काय करायचं आहे, तुम्ही जी वाटी मी ही सतत वापरते त्याच्यामुळं ही अशा पद्धती. तर इथे लागणार आहे आपल्याला खोबऱ्याचं तेल. तर मी इथे ना 1 चमचा तेल टाकून घेते. तर इथे जवळपास मला 3 चमचे तेल लागणार आहे. तर मी सगळं तेल जे आहे ना ते अशा पद्धतीने मी इथे 3 चमचे जे आहे ना ते तेल टाकून घेतलेलं आहे. तर हे तेल कोणतं आहे ते मी आधी तुम्हाला सांगते. तर बघा, हे तेल जे आहे ना हे खोबरेल तेल आहे, बघू शकता तुम्ही. तर हे तेल मी इथं यूज केलेलं आहे. ते सगळ्यांच्या केसाला सूट होतं, त्यामुळे तुम्ही हे तेल वापरा, त्याचा फायदाच तुम्हाला होईल. आपल्या तेलाचा रंग थोडासा ट्रान्सफर झालेला आहे. तर आपल्याला इथे आता आवळा जे आपण खिसलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे छान पद्धतीने, बघू शकता तुम्ही. आता मस्त मिक्स करून घ्या, जेणेकरून आवळ्याचं जे सगळं त्याच्यामध्ये उतरेल. बघा, अशा पद्धतीने आपल्याला आवळा जो आहे इथे छान पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे मस्त पद्धतीने त्याच्यातले जेवढे सुद्धा पोषण तत्व आहेत ते सगळे आपल्या तेलामध्ये उतरतील. छान कलर जो आहे याचा ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी सांगितलेलेच आहे की आवळ्यामध्ये असे कोणते पोषण तत्व आहेत तर ते आपल्या केसांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. बघा, तुमचे केस गळत असतील किंवा खूप दाट म्हणजे गळत असतील किंवा किंवा दाट नसतील किंवा सतत पांढरे होत असतील, बघा थोडे थोडे करून केस पांढरे व्हायला लागतात, तर ह्या ज्या रेमेडी आहेत ना ते जर आपण घरी केल्या तर खूप छान त्याचे रिझल्टसुद्धा येतात आणि आपले केस जे आहे ना ते पांढरे होत नाहीत, काळे होण्यास मदत होतात. कारण आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी समृद्ध असतो, त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये अनेक असे पोषण घटक आहेत की जे आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त ठरत असतात. बघा केसांची जर तुम्हाला खरंच काळजी घ्यायची असेल आणि खरंच हे तुम्ही फक्त 15 दिवस करून बघायचं आहे, चॅलेंज देऊन सांगते की तुमच्या केसामध्ये एवढा बदल झालेला असेल की तुम्ही स्वतःहून मला ते कळवसाल. बघा आवळा हा खूप महत्त्वपूर्ण घटक आहे आपल्या केसांसाठी, जेणेकरून त्याच्यामध्ये काय असते, जेणेकरून व्हिटॅमिन सी असते, लोह असतात, खनिजे असतात. त्याच पद्धतीने आवळ्यामध्ये जे असते ॲनोमी ॲसिड असते. तर अशा अत्यंत उपयुक्त आवळ्याची रेमेडी जर आपण हे हेअर ऑइल केलं तर अत्यंत उपयुक्त तुमच्यासाठी ठरणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, असंच तुम्हाला करून घ्यायचं छान. अजून कलर याचा ट्रान्सपरंट झालेला नाही आहे, तर थोडासा कलर जे आहे ना थोडा बदलतो आणि थोडंसं लालसर कलर याचा होतो आणि खूप छान हे हेअर ऑइल आहे. तर तुम्हाला हे काय करायचं आहे, करून ठेवायचं आहे. तर मी इथे एकच आवळा यूज केलेला आहे. तुम्हाला जर हे करून ठेवायचं असलं तर तुम्ही जास्त आवळेसुद्धा म्हणजे 2-3 आवळे खिसून घ्या आणि त्याच पद्धतीने तेलसुद्धा तिच्यात टाका. तर तेल जास्त टाका, कारण काय होतं की आवळं जास्त किसलेलं असतं त्याच्यामुळं काय होते की त्याला तेल शिजायला जास्त लागतं, तर थोडंसं तेल जास्त घ्या. तर इथं मी एकच दिवसासाठी करत आहे, त्याच्यामुळं मी इथे कमीच घेतलेलं आहे. तर तुम्हाला जास्त दिवसासाठी करायचं असेल तर काय करायचं आहे, जास्त म्हणजे सगळं जे प्रमाण आहे ते जास्त घ्यायचं आहे आणि मस्त शिजवून घ्यायचं आहे. मला जवळून दाखवते बघा, अशा पद्धतीने तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आता जो आवळ्याचा कलर आहे ना तो अत्यंत बदलत चाललेला आहे आणि असे एकदम भारी याचं तेल होते बघा. तर तुम्ही बघू शकता सगळे पोषण तत्व जे आहे ना आवळ्याचे हिच्यामध्ये उतरलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने मी ते खाली घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता असा काही कलर तेलाचा आलेला आहे आणि आवळा बघा शिजून असं झालेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, मस्त छान पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. आता हे खूप गरम आहे तर थोडंसं नॉर्मल हे होऊ द्यायचं आहे आणि तुम्हाला केस धुवायच्या आधी म्हणजे जवळपास 1 तासाने हे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. याचा एवढा सुंदर वास आहे ना, तुम्ही जेव्हा तेल तयार करसाल तेव्हा तुम्हाला तो जाणवेल. अशा पद्धतीने तुम्हाला छान आता हे तेल जे आपलं तयार झालेलं आहे तर काय करायचं आहे, थोड्या वेळाने आता हे गाळून घ्यायचं आहे आणि थोडं नॉर्मल असतानाच तुम्हाला तुमच्या केसांना लावून घ्यायचं आहे. याचे एवढे छान रिझल्ट तुम्हाला मिळणार आहेत ना, तुमचे केस कसेही असू द्या, अत्यंत एकदम घनदाट होणार आहेत, काळेशार असे केस तुम्हाला या आवळ्याच्या तेलाने मिळणार आहेत. खूप उपयुक्त हे तेल आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा आणि 15 दिवसाचं चॅलेंज घेऊन माझ्यासोबत हे तुम्हाला शेअर करायचं आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि एक कमेंट नक्की करा आणि हो, हे तेल लावा आणि मला सांगा त्याचे रिझल्ट तुम्हाला काय येणार आहेत. परत भेटूया अशा छोट्याशा रेमेडीनं. बाय.